गरमागरम साजूक तुपाचा शिरा रेडी आहे. कसा वाटला? Welcome to Mummy Kitchen recipe. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण साजूक तुपाचा शिरा करणार आहोत, तोही 5 मिनिटात. त्यासाठी साहित्य: 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी दूध, अर्धा वाटी साजूक तूप आणि थोडे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू आणि बदाम, आणि त्यासाठी वेलची पावडर. गॅस ऑन करायचा, कढई ठेवली आहे, त्यात आपण टाकूया साजूक तूप. तूप टाकल्यानंतर त्यात टाकूया रवा. आता स्लो गॅसवर अगदी हळुवारपणे रवा भाजून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपला रवा भाजला गेला आहे. आता ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. त्यानंतर जी साखर आहे ती टाकायची आहे. आता आपला रवा छान भाजला गेला आहे, त्यात साखर पण मिक्स झाली आहे. त्यानंतर आपण आता अर्धी वाटी दूध टाकूया व अर्धी वाटी पाणी टाकूया.
गॅसची फ्लेम थोडीशी वाढवूया. अगदी 5 मिनिटात होणारा असा हा साजूक तुपाचा शिरा आहे. हळूहळू सगळं दूध आणि पाणी रवा अगदी शोषून घेईल. अशा प्रकारे आपला शिरा आता थोडं 2 मिनिटासाठी त्याला आपण कव्हर करूया, थोडं झाकण ठेवूया. हे बघा कसा ब्राऊन कलरवर आपला शिरा झाला आहे. आता 2 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटं झाले की आपण बघूया. गॅसची फ्लेम अगदी बारीक करूया. किती छान वास सुटला आहे. आता बघूया आपला शिरा रेडी आहे. वेलची पावडर, ओके, अगदी गरमागरम शिरा रेडी आहे.
गरमागरम साजूक तुपाचा शिरा रेडी आहे. कसा वाटला? अशाच रेसिपीसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.